नेत्यांकडनं सांगण्यात येते. त्यामुळे विलिनीकरणाबाबत जरी वेगवेगळी मतं आपल्यासमोर त्या ठिकाणी नेते मंडळी व्यक्त करत असतील तरी सध्या तरी विलिनीकरणाला फारसा वाव दिसत नाही आहे, अशाच या घडामोडी सगळ्या प्रतीत करतायत. आणि मला असं वाटतं की hiraman khoskar किंवा इतर काही मंडळी ज्या आहेत ते दबक्या आवाजात जरी म्हणत असतील की प्रामुख्यानं बहुतांश आमदारांची हीच इच्छा आहे की विलिनीकरण हे व्हायला पाहिजे, परंतु अधिकृतरित्या जोपर्यंत ते पक्ष नेतृत्वाकडनं किंवा पक्षाच्या प्रमुख नेत्यांकडनं सांगितलं जात नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं या संदर्भातल्या हालचालींना वेग येणार नाही.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि सध्याची परिस्थिती पाहिली तर आता काही निवडणुका लवकर लागणार नाही आहेत.
बरोबर.
जिल्हा परिषदेच्या निवडणुका झालेल्या आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या आहेत, दुसऱ्या टप्प्याच्या ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका होतील त्या एकत्रित लढण्याबाबत अजित पवार असताना या संदर्भातल्या चर्चा सुरू असल्याचं म्हटलं जात होतं, परंतु पक्ष तशा पद्धतीनं काही हालचाली करताना सध्या तरी दिसत नाहीये.
हम्म. बरोबर.
त्यामुळे मला असं वाटतं की कुठेतरी राष्ट्राध्यक्ष पदाची निवड होईल आणि त्यानंतर भविष्यात या संदर्भातल्या ज्या आहेत घडामोडी आपल्याला घडताना पाहायला मिळतील.
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर आहे ऋत्विक. आणि खरं तर या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या होत्या. मात्र आपण सातत्यानं बघतोय की काही दिवसांपासून रोहित पवार असतील, अमोल मिटकरी असतील, हे सातत्यानं अजितदादांच्या अपघाताच्या संदर्भामध्ये काही प्रश्न उपस्थित करताना दिसत आहेत. तर या बैठकीच्या दरम्यान यावरती कुठे काही चर्चा चालू होत्या का, किंवा काही या म्हणजे असं सातत्यानं बोललं जातं की अजितदादांच्या राष्ट्रवादीमधून याच्यावरती कोणी बोलत नाहीये, तर तशा पद्धतीच्या काही चर्चा या दरम्यान तुम्हाला ऐकण्या ऐकायला मिळाल्या का?
नाही, आजची ही बैठक जी होती ही पूर्णपणे संघटनात्मक निर्णय, त्याचबरोबर पक्षाची बांधणी, पक्षाचं आणि पक्षातली जे मंत्री आहेत, जे आमदार आहेत, जे लोकप्रतिनिधी आहेत यांच्या मतदारसंघातली कामं आणि सरकारमध्ये आपलं असलेलं स्थान आणि सध्या अजित पवार यांच्या निधनानंतर आपल्याला कुठल्या गोष्टी प्रामुख्यानं करणं गरजेचं आहे, कुठल्या गोष्टी टाळणं गरजेचं आहे, पक्षाचं कंडक्ट कसं असलं पाहिजे, पक्षाच्या एकूण मंत्र्यांचं, आमदारांचं, खासदारांचं एकूण कंडक्ट कसं असलं पाहिजे, समन्वय कशा पद्धतीनं असला पाहिजे, या सगळ्या बाबींवरती जास्त जोर देण्यात आलेला होता.
हम्म. बरं. हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अगदी काही दिवसांपूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेसच्याच कोट्यातनं narhari zirwal जे मंत्री झालेले आहेत, हे अन्न व प्रशासन त्या ठिकाणी अन्न व औषध प्रशासन या विभागाचे मंत्री आहेत आणि त्यांच्या एका लिपिकाला लाच घेताना दिवसाढवळ्या रंगेहात मंत्रालयात पकडण्यात आलेलं होतं.
हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म.
त्यामुळे अशी जी काही प्रकरणं घडली किंवा जे काही घटना समोर येत आहे त्यामुळे फक्त त्या मंत्र्यांचंच नव्हे तर पक्षाचं नाव सुद्धा मलिन होत आहे आणि याला कुठेतरी चाप बसणं गरजेचं आहे.
हम्म.
आता अजित पवार नसताना जर अशा गोष्टी घडत असतील तर या अत्यंत दुर्दैवी आहेत, या घडायला नको, या सगळ्यावरती आपलं नियंत्रण हवंय, आपलं लक्ष हवंय आणि पक्ष संघटना, पक्षाचे सर्व प्रतिनिधी हे जबाबदारीने वागायला हवेत, अशा पद्धतीचा सूर जो आहे या बैठकीत आपल्याला उमटताना पाहायला मिळालेला.
हम्म.
अर्थात थोड्याच वेळापूर्वी narhari zirwal हे बैठकीतनं निघून गेले.
हम्म.
माध्यमांनी प्रयत्न केला त्यांच्याशी बोलायचा, परंतु सध्या जरी ते बोलले नसतील तरी उद्या कदाचित ते पत्रकार परिषद घेऊन पुन्हा एकदा ते त्यांची बाजू मांडू शकतात असं बैठकीतल्या सूत्रांकडनं कळते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे त्यावरही आपली नजर असणार आहे.
हम्म.
परंतु अपघात की घातपात किंवा ज्या पद्धतीचे संशय व्यक्त करण्यात येत आहेत, ज्या पद्धतीचे आरोप होत आहेत, या सगळ्या संदर्भात मला वाटतं आजच्या बैठकीत फारशी या संदर्भात चर्चा झालेली नाहीये.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
निलेश.
निश्चितपणानं ऋत्विक, आपण बघतोय की राष्ट्रवादीची सूत्र जी आहेत ती आता सुनेत्रा पवारांकडे येणार आहेत संपूर्णपणे, म्हणजे पक्षाची सूत्र सुद्धा सुनेत्रा पवार यांच्याचकडे येणार आहेत आणि त्यांच्याच नावाची राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी घोषणा ही सव्वीस तारखेला होणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. कारण राष्ट्रवादीच्या या बैठकीमध्ये एकमतानं त्यांची निवड झाली असं सुद्धा सूत्र सांगतायत आणि प्रफुल्ल पटेलांनी या संदर्भामध्ये बैठकीमध्ये सुनेत्रा पवारांच्या <clears throat> नावाची घोषणा केली आहे असं सुद्धा समजतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं की आता तुम्ही सांगितलं की विलिनीकरणाच्या बाबतीमध्ये कुणालाही माध्यमांमध्ये बोलायचं नाहीये अशा प्रकारच्या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत आणि आता याच संदर्भामध्ये सुनेत्रा पवारांच्या नावाची घोषणा जी आहे अध्यक्षपदासाठीची ती सव्वीस फेब्रुवारीला होणार आहे आणि सगळ्याच आमदारांची जवळपास सुनेत्रा पवार यांच्या नावाला पसंती असल्याचं कळतंय. त्यामुळं आता केवळ औपचारिक जी घोषणा आहे ती होणं बाकी आहे आणि यासाठी आता सव्वीस फेब्रुवारीची वाट पाहायला लागणार आहे. त्यामुळं अर्थात आता जी म्हणजे अजितदादानंतर पक्षा पक्षा म्हणजे प्रशासनाच्या स्तरावर तर एक प्रकारे उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार यांनी जबाबदारी घेतलीच आहे. त्यानंतर आता पक्ष आणि संघटन म्हणून सुद्धा सगळी धुरा जी आहे ती सुनेत्रा पवार यांच्याच खांद्यावरती येणार आहे. त्यामुळं निश्चितपणानं ही जबाबदारी सुनेत्रा पवार कशा पद्धतीनं सांभाळत आहेत आणि ज्या पद्धतीनं आता विलिनीकरणाच्या चर्चा आहेत किंवा एकूणच पक्षा पक्षामधल्या इतर सुद्धा बाबी आहेत या बाबींवरती सुद्धा सुनेत्रा पवार कशा पद्धतीनं स्टँड घेत आहेत हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे.